राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या काही व्हिडिओमध्ये वारंवार आमच्या काही मित्रांच्या कमेंट यायच्या का तुमच्या आवाजातला एखादा अभंग आम्हाला म्हणून दाखवा. मागे बरेच कमेंट होत्या. तर चला मित्रांनो, आता चालू आहे रानात फिरत फिरत, मग माझ्या आवाजातलं एक अभंग मी आपल्याला म्हणून दाखवणारच आहे आज. तर चला तो पूर्वी पाहूया वातावरण. आपण चालू आहे आता रानामध्ये. त्या पाच वाजता नो आजचं हे वातावरण एकदम मस्त असं ऊन पडलं आहे सकाळपासून. कालपर्यंत येत होता पाऊस, पण आज नाही आहे. आणि ह्या आमच्या वस्त्या रानातल्या ह्या पहा. आणि आता ह्या टायमाचं वातावरण असं राहतं मित्रांनो का आमच्या ज्या वस्त्या आहेत ती किंवा राना रानामधून डांगरा, वाळका, काकड्या ह्या सगळा राहत आहे ह्या टायमाला. पहा आता इकडं पहा केवढा मोठा डांगराचा येईल मित्रांनो. मोकार डांगरात कुणाला डांगर लागलेत का? नाही लागले. हे पहा डांगरली फुलं आल्यात मित्रांनो मस्तपैकी. आता पण येल पहा ना केवढं आहेत मित्रांनो. हे पहा डांगरा, वाळका, काकड्या आहेत काय नाही ना. तर मित्रांनो हे पहा आता ह्या अशा ह्या वस्त्या मस्तपैकी इकडं. आणि इथे एक शेड दिसतोय पहा आपली, तिकडं शेळ्या राहते ती. तर आपण आता मस्तपैकी त्या शेड शेडमध्ये जाऊ आणि तिकडे एक अभंग मी आपली म्हणून दाखवणार आहे. कारण कसं आहे मित्रांनो, बाहेर आहे ना वाऱ्याचा आवाज येत आहे घरघर असा, मग त्याच्यामुळं मग आपण त्या शेडमध्येच तिकडे जाणार आहे ती आणि तिकडे एक अभंग मी आपली म्हणून दाखवणार आहे. इकडे सगळी गुरावा असं राहतात मित्रांनो, शेळ्या वगैरे काही कोंबड्या असतील तिकडे पहा. आपण आता चालू आहे त्या वस्तीजवळ म्हणजे त्या शेडपाशी. त्या पहा मित्रांनो इकडे पहा कोंबड्या, हा या शेळ्यांचा शेड आहे आणि ह्या गावरान कोंबड्या तिकडे पहा मस्त जाळी बिळी लावून. कुंडल वाघ नाही तिकडं इकडे ना मित्रांनो जाम वाघ येत आहे, पण आता सध्या ह्या वर्षी तर नाही कुठं इकडं. आणि येत असेल तर मग राहत असेल इकडं कुठेही साईडनं जात असेल, कारण ह्या प एकदम पॅकमध्ये ना बरेच कोंबड्या आहेत ना. त्या पाय कोंबड्यात मित्रांनो इकडं कोंबड्यांनी पिला काढल्यात. ह्या आमची काय गावरान लोका मित्रांनो घरीच कापून खायच्या. आणि रात्रीची मग ह्या शेडमध्ये इकडं झोपत आहेत ना.
हां.
ह्या पहा इकडं मग मस्त असा पलंग बिलंग आहे. इकडे शेळ्या राहत्यात या साईडला, ह्या जाळीच्या या साईडला, आणि इकडं मग माणसं झोपत्यात. इकडं एक पहाडू आहे पहा, मस्त असा पहाडू इकडे पहा. आणि मित्रांनो आता आपण इकडं मी आपल्याला एक अभंग म्हणून दाखवणार आहे. इकडंच म्हणजे वारा बिरा काही हवेचा आवाज येत नाही ना. चला मित्रांनो आता एक अभंग म्हणतो मी आपल्यासाठी.
तर मग दोस्तांनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे एका अभंग मी म्हणतो आपल्यासमोर. हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, चित्ती असो द्यावे समाधान, चित्ती असो द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, वाहिल्या उद्योगा दुःखाची केवळ, वाहिल्या उद्योगा दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे, तुका मने घालू तयावरी भार, तुका मने घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची आरावे, ठेविले अनंते तैसेची आरावे. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा अभंग? नक्कीच आमच्या अभंगासाठी एक लाईक करा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.